मी
त्याच्यावर काय
मला ही अथॉरिटी द्या, आम्ही
करतो.
बोलायचं ना सर,
काढतो बरोबर.
पण मी सांगा म्हणजे कोण वरिष्ठ इथे बोलवा ऑफिसला, मला सांगा इथे बोलवा ऑफिस.
माझ्या वरिष्ठाला सांगायला लावा सर. आता कलेक्टर साहेब, एस पी साहेब, सी ओ साहेब, डी एच ओ साहेब, माझ्या कर्मचारी सर्व अ, काम अडथळा निर्माण झालेला आहे.
नाही तर आता चुकीचं व्हायला सर. सर कोण दिवस त्यांना बोलवा, मग तुम्ही येऊ नका इथं.
माझा पूर्ण कार्यालय बंद पडलेलं आहे सर.
कोण
आता तुम्ही असं बोलताय.
सर? मी ह्याच्या अंगावर ऐका, मी सांगतो, मी आमच्या महिला ऑफिसमध्ये कपडे सुद्धा ठेवणार नाही त्याचे. मला कुठला गुन्हा दाखल करा चालेल, मला काय डिपार्टमेंटचा रूल्स आहे.
आणि चला कलेक्टर सरांकडे.
आज बोगस डॉक्टरच्या ज्या विरोधात जे आत्मदहन जे आंदोलन होतं ते पोलीस डिपार्टमेंट आणि आरोग्य विभागाच्या मध्यस्थीमुळे आज आम्ही आंदोलन स्थगित करणार आहे. त्याचे कारण असं आहे की बोगस डॉक्टरवर काल त्यांनी एक ताडीपरगा इथं काय ते कारवाई केलेली आहे आणि लाजरवाणी अशी गोष्ट आहे की तो आठवी नापास बंगाली डॉक्टर निघालेला आहे. तर आपल्या तुळजापूर तालुक्यातील तमाम जी काही लोक आहेत त्यांना एक अशी कळकळीची विनंती आहे की आठवी नापास डॉक्टरकडनं तुम्ही स्वतःचे आरोग्य तपासून घेऊ नका, अशी कळकळीची विनंती आहे. आपले स्वतःचे डॉक्टर आहेत आणि वारंवार जर आपले लोक त्यांच्याकडे जात असतील तर त्याला कारण काय आहे की आपले जे डॉक्टर आहेत पी एस सीचे ते डॉक्टर खुर्चीवर बसत नाहीत. तर माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्या डॉक्टरांनी खुर्चीवर बसा आणि आपल्या तालुक्यातील लोकांच्या जीवाशी खेळायचं बंद करा. आमची ही वारंवार दोन ते तीन वर्षापासून मागणी आहे, पण आरोग्य विभागाकडून कुठलीही कारवाई आम कमीत कमी तीन ते चार वर्षापासून दोन ते तीन कारवाई आहेत आणि कमीत कमी तुळजापूर तालुक्यात शंभर ते एकशे वीस बोगस डॉक्टर आहेत, त्यांच्यावर कारवाई कधी होणार आहे याच्यासाठी आम्ही आज आत्मदहन आंदोलन केलं होतं. कारण की त्या आंदोलन ज्यावेळेस पोलीस डिपार्टमेंटनं मध्यस्थी करून किंवा आमचं आंदोलन स्थगित करायला लावायला पोलीस डिपार्टमेंट कारणीभूत आहे.